Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. भारत हे हिंदू राष्ट्र आहे, असे प्रतिपादन बजरंग दल प्रांत संयोजक नितीन महाराज यांनी श्री सावता महाराज मंगल कार्यालय, राहता, शिर्डी येथे रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी केलं. विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि बजरंग दल उत्तर अहिल्यानगर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शौर्य संचलन व त्रिशूळ दिशा सोहळ्यात नितीन महाजन बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर महंत आत्मारामगिरी महाराज, विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री आणि ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सतीश गोरडे, बजरंग दल प्रांत संयोजक संदेश भेंगडे, विभाग मंत्री सुनील खिस्ती, राष्ट्रीय सेवक संघाचे जिल्हा कार्यवाहक प्राध्यापक दीपक जोंधळे, जिल्हा मंत्री विशाल वाघचौरे, बजरंग दल जिल्हा संयोजक शुभम मुर्तडक, हर्षिकेश भागवत यांची प्रामुख्याने या स्टेजवरती उपस्थिती होती. नितीन महाराज बोलताना पुढे म्हणाले की, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांनी या देशाच्या भूमीला मातेचं स्थान देऊन वंदनीय मानलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी जीवाची बाजी लावून स्वराज्याच्या माध्यमातून 18 पगड हिंदूंना संघटित केलं. असं असूनही आपल्या देशात हिंदूवर अन्याय आणि अत्याचार होतातच. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या हिंदूंचे एकत्रीकरण, पालन पोषण आणि संरक्षण करण्याची जबाबदारी आहे. यासाठी या दोन्ही संघटनाचे कार्यकर्ते अहोरात्र कार्यरत आहेत. पण देशातील समस्त हिंदू समाज जागृत झाला पाहिजे. म्हणून हिंदूंनो उठा, जागृत व्हा, प्रशिक्षित व्हा, आपल्या हिंदू राष्ट्राला सक्षम करण्यासाठी संघर्ष करा. ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी हिंदू समाजातील आव्हाने पाहून पूजनीय गोळवलकर गुरुजी यांनी हिंदू धर्मातील सर्व संप्रदाय आणि पंथांचे भूमिपूजन संत व महंत यांना एकत्रित करून विश्व हिंदू परिषदेची स्थापना केली.
स्थापनेपासून विश्व हिंदू परिषदेने अनेक आंदोलने यशस्वी केलीत. आजच्या घडीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारत संविधान याला न मानणारी पिलावळी निर्माण झाली आहे. त्यामुळे आपण प्रखंड, उपखंड, मंडल, ग्रामस्तरावर संविधानाचे पूजन केलं पाहिजे. तसेच संविधानाने दिलेल्या अधिकारांची माहिती आज सर्वांपुढे मांडण्याचे गरजेचं आहे, असं आवाहन केलं. प्राध्यापक प्रदीप जोंधळे यांनी राष्ट्रीय सेवक संघाचे शताब्दी वर्ष सुरू, त्यानिमित्तानं गृहसंवाद अभियान घराघरात संघविचार पोहोचवण्यात येणार असल्याचं सांगितलं. संदेश भेगडे यांनी पाश्चात्य संस्कृती उदात्तीकरण, लव जिहाद, वाढती व्यसनाधीनता, बाहेरील अपायकारक फास्ट फूडचे वाढते सेवन याविषयी चिंता व्यक्त करून याबाबत प्रबोधनात्मक कार्यक्रम राबविण्यात येणार आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. कार्यक्रमाच्या प्रसंगी राहता येथील श्री सावता महाराज मंगल कार्यालयापासून सर्व शौर्य संकलन करण्यात आलं. यामध्ये भगवा ध्वज घेऊन बजरंग दलाचा गणवेश हातात घेत हनुमानाची भव्य गदा घेऊन बजरंगीचे शिस्तबद्ध पद्धतीने संचालन राहता शहरातील प्रमुख मार्गावर जाताना शहरातील नागरिक, माता भगिनी यांनी पुष्पवृष्टी करून, रांगोळी काढून भव्य स्वागत केलं. ग्रामदैवत वीरभद्र महाराज यांच्या मंदिरासमोर सर्व नगरसेवकांनी व नागरिकांनी पुष्पवृष्टी करून संचलनाचे स्वागत केले. यामुळे राहता नगरपरिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर तसेच श्रीरामपूर नगरपरिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक अर्जुन दाभाडे, नेवासा येथील कृष्णा परदेशी यांना शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आलं. जिल्हा सहमंत्री गोपाळ राठी, योगेश मखाना, प्रशांत बेहलेकर, प्रशांत बहिरट, साई पानसरे, शुभम साबदे, आर्यन शिंदे, नवनाथ मुर्तडक, विठ्ठल रोडे, हेमंत बंड आणि मंदार जोशी यांनी संयोजनात सहकार्य केलं. कान्हा मखाना यांनी सूत्रसंचलन केलं, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.